नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मार्गशीर्ष महिन्यातले mahalakshmiचे व्रत आपण सगळेच करत आहात. तर सगळ्यांना असंच म्हणजे माझ्या भगिनींना, मैत्रिणींना असा प्रश्न पडतो आहे की मार्गशीर्ष महिन्यातला जे गुरुवारचं जे udyapan आहे ते उद्या चार तारखेला करायचं आहे की अकरा तारखेला करायचं आहे, असं सगळ्यांनाच प्रश्न पडला आहे. तर म्हटलं थोडासा छोटासा शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवावा आणि तुम्हाला सांगावं. तर चार तारखेला मार्गशीर्ष महिना, उद्या आपली गुरुवारची पूजा आहे. अकरा तारखेला मार्गशीर्ष महिना आहे, पण तेव्हा अमावस्या आहे. पण संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनंतर अमावस्या संपते आहे. पण संध्याकाळी तुम्ही, मी म्हणते तुम्ही गुरुवारी अकरा तारखेलाच udyapan करा. तर चार गुरुवार आपल्याला ज्यांना मिळाले आहे, हा पाचवा गुरुवार आहे. ज्यांचं समजा मासिक धर्म आला असेल, अडचण आली असेल, तर त्यांनी पुढचा गुरुवार जो आहे म्हणजे अकरा तारखेनंतरचा जो येणारा गुरुवार आहे तेव्हा तुम्ही udyapan करू शकता. पण पण ज्या मार्गशीर्ष महिन्यातलं जे गुरुवारचं udyapan आहे ते मार्गशीर्ष महिन्यामध्येच करायचं असतं. पण जर मासिक धर्म वगैरे आला असेल तर आपण करू शकतो, असं काही नाही आहे. तर बस ही छोटीशी सेवा आहे. तर तुम्ही उद्या न करता अकरा तारखेला तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं जे mahalakshmiचं udyapan आहे ते तुम्ही करायचं आहे. तर झालेली सेवा जी आहे स्वामींचरणी मी रुजू करते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.